मालेगाव तालुक्यातील हिसवाळ परिसरात कापूस पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. हिसवाळ परिसरात कापूस पीक मोठ्या प्रमाणात घेत असतात. मागील वर्षी दुष्काळ आणि या वर्षी मर रोगाचे थैमान. फवारणी करण्यासाठी लागणारी महागडी औषधे शेतकऱ्यांना परवडणार का, असा सवाल शेतकऱ्यांना पडला आहे. हिसवाळ येथील युवा शेतकरी राहुल संभाजी चव्हाण यांनी कृषी वैज्ञानिक अधिकारींना सदरील परिस्थिती कळवली असता मालेगाव कृषी अधिकाऱ्यांनी हिसवाळ परिसरात कापूस पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व कृषी विभागाकडून अनुदान तत्वावर फवारणी औषधी उपलब्ध करून दिली जाईल असे सांगितले. यावेळी संभाजी चव्हाण, शरद चव्हाण, सुनील चव्हाण, यादव चव्हाण, राहुल चव्हाण, अक्षय चव्हाण, भरत बोरसे, मनोज बोरसे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
अं, तुम्हाला मी सांगितलं बावीस तेरा द्यायचं. बावीस तेरा एक पर्याय आहे. साधारणतः बा दहा लिटर पाण्याला जवळपास बारा ते चौदा ग्रॅम अं, हे घ्यायचं बावीस.
बरोबर, तोच प्रमाण दिलं
हां, त्याचप्रमाणे घ्यायचं आणि त्याची ते थोडी ड्रेंचिंग घ्यायचं. साधारणतः शंभर मिली पाणी.
ते दाखवू ना हिरामली.
बाविस्टीन आपल्याला वाटतं ते स्वस्त आहे औषध आणि जुनं औषध आहे, पण ते आज सुद्धा ते परिणामकारक आहे.
ते बॉटल पडली आहे हिरामलीच्या बॉटल मागवतो.
तो एक पर्याय. आणि सोबतच जास्त आणखी प्रादुर्भाव वाढू नये बा, पहिले तुम्ही बावीस ड्रेंचिंग करून घ्या, ट्रायकोडर्मा घ्या आणि त्याची हां आळवणी करून घ्या.
खूप महागडं आणि वेगवेगळं काही देण्यात काही मजा नाही, काही अर्थ नाही.
मजा.
खूप काही टॉनिक देतील किंवा काय देतील, काही मजा नाही तिथे. सॉईल बॉर्न डिसीज येतो त्याला जास्त.
तरी मी आमचे एक सायंटिस्ट त्यांना मी कॉल करून बघतो आणखी.
ए रमू, रमण, औषध लिहि रे, त्या त्या टाकी बादला औषध लय.